जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत तुमची माझी प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. जी लोक तुमच्या भावांमध्ये वाद लावायला होती, जी लोक तुमच्या घरामध्ये फक्की टाकायला होती, जी लोक तुम्हाला वकील पाहून द्यायला होती, तीच लोक कोर्टाची दुसरी तारीख पडल्यानंतर आणि तुम्ही तहसील ऑफिसला गेल्यानंतर तुमच्या कुळाचा उद्धार करणारी सुद्धा आपलीच लोक असतात. आता राखी आणि रुमालासोबत 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन आपल्या भावाकडे जर हिस्सा मागायला येत असेल तर माझ्या बहिणीने तुम्ही कितीही भगर खाऊन नवरात्र केली, कितीही भेंडी खाऊन नवरात्र केली, कितीही चप्पल न घालता तुम्ही पंढरीची वारी केली आणि कितीही उपवास धरून तुम्ही श्रावणी सोमवार केले तरी तो जगाचा मालक तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा देईल का? मग आता जाणकारांचा पुन्हा प्रश्न असा निर्माण होईल, महाराज मग नामाधारे मोक्ष प्राप्ती आहे कळालं, हात धरून येणारे संतरूपी ड्रायव्हर आहेत कळालं, पण उपदेश तर सामान्य प्रापंचिक जीवाला होतो. मग संत परंपरेनं तृतीय खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर जी उपदेश प्रकरण का सांगितलेलं आहे, सोपं करून घेऊयात महाराज. आता खऱ्या अर्थानं तेने नारायण भगवान परमात्म्याचा या ठिकाणी वास असतो आणि इथं मागितलं ते मिळाल्याशिवाय राहत. मग ज्यांना ज्यांना वाटतं की महाराज आम्हाला देव मिळावाच, एकदा त्यांनी जोरदार काढावून टाळी वाजवा. वा, आज एकादशी पुण्यपावन दिवस आहे. आणि ज्यांना वाटतं महाराज आम्हाला स्वर्ग मिळावा, स्वर्ग, त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. वा. मग आता जर भगवान विष्णू नवीन कोरं विमान घेऊन या ठिकाणी आले आणि विमानाचं लँडिंग इथं समोर केलं केलं तर चालेल ना दादा, काही हरकत? आणि परमात्म्याने इकडं पाहिलं, अरे वा, माझ्याच नामाची नामगजर चालू आहे आणि आज मी तुम्हा सगळ्यांना एवढा प्रसन्न झालोय की आज मी तुम्हा सगळ्यांना सदेह वैकुंठाला न्यायला आलोय. कसं सदेह? फक्त कीर्तन झालं, फराळ झाला, सगळ्यांनी येऊन विमानात. आणि ज्या धर्ममंडपात आपण बसलेलो आहोत इथं भावनेच्या भरात सुद्धा खोटं बोलता येत, कारण हनुमंतरांच्यात काय गदा, आणि इथं जर खोटं बोललं तर ती नशिबाच्या चक्रात कशी पडेल सांगता येत, त्यामुळे इथं खोटं बोलता येणार. मग किती जण आता विमानात बसायला तयार आहे, बोटवर करा, फक्त परत येणं होणार आणि इथं खोटं बोलता येणार.
3, इकडं 1. बाकीच्यांचं काय झालं? मी ये म्हणून राहिले. असं रोज तुम्हाला सकाळी 5:45ला, दुपारी 12:45ला आणि रोज रात्री 9:45ला नित्यनेमानं रोज 3 गोळ्या देणारी सुद्धा आता इथं मात्र बोटवर करायला तयार. म्हणजे प्रपंच कसाही असू द्या, वास्तवात तो सोडायला जर आम्ही तयार नाही तर प्रपंचातून परमार्थ साधावा कसा हे सांगण्यासाठी मृत्यूलोकातील जीवासाठी जे प्रकरण आहे ते उपदेश प्रकरण आहे. विठ्ठल. आणि लक्षात घ्या महाराज, आता खऱ्या अर्थानं उपदेश जर योग्य झाला, कारण जगाच्या मालकाकडे आपण गेल्यानंतर आपली मागणी काय आहे? देवा यंदा तरी पाप्या पिवळा झाला पाहिजे, या वर्षी तरी केसचा निकाल माझ्या बाजूने लागला. पण उपदेश जर योग्य झाला तर जगाच्या मालकाकडे गेल्यानंतर प्रापंचिक गोष्टी न मागता आपण जगाच्या मालकालाच जर मागितलं आजच्या दिवशी, तर जगाचा मालक काल्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित होतो आणि म्हणजे आपल्या सप्ताहाची परिपूर्णता होते. म्हणून आजच्या मागणी प्रकरणाला शास्त्रकारांनी अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. विठ्ठल. लक्षात घ्या महाराज. आणि अभंगाधारे जगद्गुरु तुकोबारायांची जगाच्या मालकाकडे मागणी आहे, पण मागणीचेही दोन प्रकार आहेत महाराज. आता खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, पहिला अभंगातील शब्द आहे हेची. देवा मला हे दान नको, मला हेच दान हवंय. मागणी सुद्धा ताकद आहे महाराज. आणखी सोपं जर करायचं म्हटलं, आपल्या मुलाच्या हातात एक पेन आहे आणि तो पेन घेऊन जर तो खऱ्या अर्थानं शाळेत गेला, मेडिकलमध्ये गेला, किराणा मालच्या दुकानात गेला आणि त्यानं तो पेन दाखवला, मला हा पेन हवा आहे. आणि दुकानदाराकडे जर तो पेन नाही तर दुकानदार अनेक कंपनीचे वेगवेगळे पेन दाखवतो आणि सांगतो हे पेन घ्या. पण मुलगा जर म्हटला मला हाच पेन हवा आहे आणि जर तो दुकानदाराच्या दुकानात नसेल तर दुकानदाराची मान शर्मेने खाली. माझं म्हणणं लक्षात येतंय? मग इथं खऱ्या अर्थानं हेच दान मागितलंय, द्यायचे तर द्या, हेच द्या. लक्षात घ्या महाराज. म्हणजे या मागणीमध्ये जी खऱ्या अर्थानं ताकद आहे ही कशाची आहे? कारण काय मागावं हे समजलं पाहिजे. आणि तुकोबारायांनी मागितलंय, मग तुकोबारायांनी खऱ्या अर्थानं जर मागितलं असेल तर या अगोदर कोणी मागितलंय का? हो महाराज, मागितलंय. कोणी मागितलंय? महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांनी मागितलंय. काय मागितलंय? पसायदान मागितलंय. जो जे वांचिल तो ते. म्हणजे खरे फक्त काय मागावं हे समजलं पाहिजे आणि ते मृत्यूलोकातील जीवाला समजावं म्हणून संतांची मागणी आहे. विठ्ठल.
कारण लक्षात घ्या महाराज, अहो खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर कैकईनं राजा दशरथांकडे केलेली मागणी की श्रीरामांना वनवासाला पाठवा आणि माझ्या भरताला गादीवर बसवा, ही कैकईनं केलेली मागणी अयोध्येचं स्मशान करणारी ठरली. पण खऱ्या अर्थानं दादा, अरे जिथं माझा रामदादा तिथं हा लक्ष्मण असेल, जिथं तुझ्या सावलीच्या बरोबर चालणारा हा लक्ष्मण आहे, जिथं काटे असतील तिथं हा लक्ष्मण पुढे असेल, दादा जिथं फुलं असतील तिथं माझा रामदादा पुढे असेल, असं म्हणणारे लक्ष्मण खऱ्या अर्थानं तुमच्या सोबतीला घ्या. ही लक्ष्मणांची मागणी ब्रह्मांडाच्या पाठीवर लक्ष्मण भैयांना अमर करणारी ठरली. म्हणून तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर लक्ष्मण भैयाशिवाय पूर्णत्वाला जात नाही. कंसानं खऱ्या अर्थानं देवकीकडे केलेली मागणी, तुझे आठही पुत्र मला हवेत, कंसाच्या विनाशाला कारणीभूत ठरली. पण कान्हा दाखव बरं काय आहे तुझ्या तोंडात, ही यशोदा मातेनं कान्हाकडे केलेली मागणी यशोदा मातेला विश्वदर्शन खऱ्या अर्थानं परमात्म्याचं विश्वरूप दर्शन देणारी ठरली. अहो खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर औरंगजेबानं अफजल खानाकडे केलेली मागणी, शिवा चाहिए मुझे, आए तो जिंदा नहीं तो मुर्दा, ही औरंगजेबानं केलेली मागणी अफजल खानाचा औरंगजेबाच्या विनाशाला कारणीभूत ठरली. पण राज द्या की इडा, जातो की भिडतो की, ही माझ्या तान्हा शिवानं केलेली मागणी इतिहासाच्या पानात तान्हा आणि शिवाला अमरत्व देणारी ठरली. काय मागावं हे कळालं पाहिजे आणि ते जीवाला कळावं म्हणून संतांचं मागणी प्रकरण आहे. विठ्ठला मग लक्षात घ्या महाराज, मग आता खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर इथं खऱ्या अर्थानं आम्ही काय मागावं याचा दिशादर्शक मॅप म्हणजे खऱ्या अर्थानं संतांची मागणी आहे. मग आम्ही देवाचा विसर का पडू देऊ नये? प्रश्न क्रमांक 1 सोपं करून घेऊयात. जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत तुमची माझी प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून पैसा कमवतो. कशासाठी? महाराजांना देण्यासाठी. कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. 58 वर्ष फाटकी लुंगी लावून तुम्ही मुंबई, पुणे, नाशिकला नोकरी केली आणि 58ला रिटायर्ड होऊन तुम्ही 5-50 लाख घेऊन गावात आले. आता प्रत्येक गावात एक टोळी आली बाबा, सावरगाव तळमध्ये ऐका नाही माहीत नाही, पण रिटायरमेंट नंतर कोणी 5-50 लाख घेऊन गावात येऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत ही टोळी सोडित नाही. या रावसाहेब, बसा रावसाहेब, तुमच्यासारखा माणूस चार गावात नाही रावसाहेब. फुगला रावसाहेब, मारली कुदळ, 2500 स्क्वेअर फूट गेले 25.
4च महिने गेले, तुमच्यासारखा माणूस तालुक्यात ना रावसाहेब, थोडीशी गरज आहे द्या रावसाहेब. आणखी 3 महिने गेले, मोकळा रावसाहेब. 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख 3 वेळा पाहुणे एसटी नेऊन नेले, तुम्ही झाले मोकळे. महाराज हे माझं वाक्य नाही. अहो दारावरच्या कुत्र्याला जर भाकर मिळाली नाही तेही शेजारच्या घरात डोकवल्याशिवाय राहत नाही. महाराज सांगतात, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे. कारण जोपर्यंत तुमच्याकडून फायदा आहे हा समाज तुम्हाला जवळ करणार आहे, पण ज्या दिवशी तुमच्या जवळचा फायदा संपला जवळचेही दूर करणार आहेत. आजच्या कलियुगातील वास्तव रीत आहे. आता पुढचे 1 तास बसल्या जागेवर मनोमन काही प्रश्नांची उत्तरं शोधत चला. सुखासाठी घर बांधलं, सुख मिळालं. आता सुखासाठी बायको केली तिथे मिळतच नाही म्हणा. आता का तुमच्या का बरं आहे? काहीच बरं आहे महाराज. आता येता येता हायवे पासून इथं येईपर्यंत 35च्या 35 नवरदेव पाहत आलो. तो भंडारा पाहिला तर उभा राहतो बा, आपल्या चांगव पडतो काय. बरं जाऊ द्या महिला मंडळ, आता विषय निघालाय तर खरं सांगा. सध्या आज जर तुम्ही बोललात तर परमात्म्याची कृपा होईल आणि या वर्षी पप्या 100% पिवळा होईल. पण आज जर तुम्ही गप्प राहिलात पुढचे 5 वर्ष पप्या पिवळा होणार. फक्त खरं बोला, पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ. सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, यांच्याबरोबर भांडताना घरात जेवढा मोठा आवाज असतो ना तेवढ्या मोठ्यानं सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत, आपला पप्या यंदाही पिवळा होईल असं वाटत नाही. यंदा तरी आपल्या बाप्याला गुड्डी मिळेल असं वाटत. बरं जाऊ द्या महिला मंडळ, ज्यांना वाटतं शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच पाहिजेत त्या सगळ्यांनी आज एकदा जोरदार काढून टाळी वाजवा. परमात्मा तुमचं ऐकणार आहे. ब ब ब ब ब बरेच नवरदेव राहिले तुमच्या गावात. बरं महिला मंडळ, तुमच्या आता सगळ्यांची इच्छा आहे ना शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच. मग इथं बसलेली कोणती आई मला सांगेल, महाराज आज माझे डोळे उघडले, आता मी बसल्या जागेवर शपथ घेते का यापुढं मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्याच मुलाला देईल. फक्त तेवढाच आहे आणि आता बोटवर करा. काय लबाड दुनिया आहे महाराज. माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे पण माझ्या बाप्याला गुड्डी मिळाली. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुम्हाला आता शेतकरी जावई चालत नाही, तुमच्या लेकीला शेतकरी नवरा नको आहे. पुण्यात आमच्या ऑफिसच्या बाजूलाच IT park आहे आणि ITच्या जवळजवळ आमचे 90 ते 92 मित्र लग्नाचे आहेत. 500च्या स्टॅम्पवर गादीवर उभा आहे, मी मध्यस्थी राहतो. फक्त दादा त्यांची एकच अडचण आहे, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. उद्या येऊ का परत सकाळचं बस घेऊन? किती आहे आपली पोर देतील, बोटवर करा. मुला लाख रुपये पगार आहे पण एकही गुंठा जमीन नाही, मुलगी द्याल? मग तुम्हाला जमीन काय लागती?
कारण तुम्हालाही माहिती आहे, उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणारं माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या लेकीला उपाशी ठेवेल का? विठ्ठल. मग लक्षात घ्या महाराज, मूळ मुद्द्यावर येतो. जाऊ द्या, मध्यस्थी चांगलं होतं मिळाली, आणि आता मध्यस्थींचंच बरं चाललंय. ह्या वर्षी मध्यस्थींनी 2-2 एकर घेतल्या आणि बायोडेटा छापू छापू आपल्या 5-5 लाख कर्ज झाले पप्याचा बायोडेटा. पण खऱ्या अर्थानं बायको मिळाली, आता वाजत गाजत जिला. खऱ्या अर्थानं 2 लाखाचा डीजे आणून घरी आणलं. काळजावर हात ठेवून खरं बोला, तीच तुम्हाला मला काय म्हणती? आता आम्ही काय येगळे का महाराज? तुमच्या पुढं आल्यावर बोलतो ना, सप्त्याला 7 दिवसांनी घरी गेल्यावर सोपं आहे. तीच तुम्हाला मला काय म्हणती? तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती, बायकोच्या प्रेमाचा झटका. आता सुखासाठी बायको केली बरोबर, काळजावर हात ठेवून खरं बोला, सुख मिळालं? उत्तर इथं देऊ नका, 9:30 नंतर घरी जायचंय. सुखासाठी पप्या जन्माला आला, तोच म्हणतो माझ्या पप्पानं काहीच कमवून ठेवलं. सुखासाठी बांध कोरली, इथं नवीनच टोळी आली व. तुमच्या भागात आहे का नाही माहीत नाही, पण कोणत्याही गावात जा महाराज, गाव तसं चांगलं, पण तंटामुक्तीच्या अध्यक्षांना भेटलं तर 90% प्रकरणं फक्त जमिनीच्या बांधांची आहेत, आहेत की नाही? बरं, हा विषय या व्यासपीठावर बोलण्याची गरज आज गावागावात यासाठी निर्माण झाली. आज कोणत्याही गावात जा, सार्वजनिक कार्यक्रमात आम्ही एकत्र यायला तयार आहोत, पण दोन रक्ताचे भाऊ जर एका विचाराने एकत्र यायला तयार नसतील तर वास्तवात कोणता अध्यात्म आमच्या अंतकरणात रुजलंय विचार मात्र करावा लागेल. महाराज, तुम्ही लहान होतात ना, तुम्ही लहान होतात ना. अरे दोन भाऊ जर शाळेत निघाले, दप्तर तुझ्या पाठीवर का दप्तर माझ्या पाठीवर, यावरून दोन भाऊ एकमेकांशी भांडत होते, एकमेकांना मारत होते, पण वर्गात बसल्यानंतर मांडीला मांडी लावून बस होते. तेच दोन भाऊ जर संध्याकाळी आईच्या शेजारी झोपायला गेले ना, तर आईचं तोंड तुझ्याकडं का आईचं तोंड माझ्याकडं, यावरून एकमेकांशी मारत होते, एकमेकांचे केस सोडत होते, पण संगमनेर पोलीस स्टेशनला जाऊन कधी एकमेकांवर केस टाकत नव्हते. तेच रक्ताचे भाऊ आज काहीच न पिकणाऱ्या गुंठावर बांधासाठी जर बांधावर एकमेकांवर कुऱ्हाड घेऊन धावत असतील तर कोणता अध्यात्म खरंच आम्हाला कळालंय, विचार मात्र करावा लागेल. महाराज, आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर इथं बसलेल्या प्रत्येकानं रामायण ऐकलंय, वाचलंय, पाहिलंय, पण आज या महाराष्ट्राचे दुर्दम्य शोकांतिका अशी आहे, तुम्ही आम्हाला 5-5, 10-10 लाख रुपये देऊन आमच्या रामकथा आयोजित करता, पण घरी गेल्यानंतर लक्ष्मण भैया राम भैयावर केस टाकण्याचा विचार मनात निपजत असेल तर आम्ही त्या गोड रामायणातून शिकलो काय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रामायणाचा पूर्वार्ध कधीतरी तपासून पहा. अहो खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचा लक्ष्मण भैया आणि भरत भैयाचं प्रेम दिसतं आणि त्या रामायणाचा उत्तरार्ध जर आम्ही पाहिला तर वाली आणि सुग्रीवात निर्माण झालेला 20 संवाद असेल किंवा लंकाधिपती रावण आणि विभीषणात निर्माण झालेला लालसा असेल. लंका सोन्याची होती, महिला मंडळ कशाची? सोन्याची. इथं एक तोळा करायचं म्हणलं तरी सोन्याच्या पप्पाबरोबर वर्षभर भांडावं लागतंय. ते लंका सोन्याची होती पण रक्ताचा भाऊ भावाच्या विरोधात उभा ठाकला, सोन्याची लंका मातीमोल झाली. आणि प्रभू रामचंद्रांच्या जीवनात 14 वर्षांचा वनवास होता, पण लक्ष्मण आणि भरत भैयासारखा भाऊ सोबतीला होता, म्हणून तर 14 वर्षाच्या वनवासानंतरही प्रभू रामचंद्र पुन्हा एकदा अयोध्येचा राजा होता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चला आता खऱ्या अर्थानं आपण रामायणातून आपल्या तालुक्यात येऊयात. बांध करून बंगला बांधला, एक तरी माणूस सापडेल? बांध करून गाड्या घेतल्या, एक तरी माणूस सापडेल? बांध करून आपला व्यवसाय घडवला, मुलांचं शिक्षण पूर्ण केलं, एक तरी माणूस सापडेल? तुम्ही आजूबाजूला नीट नजर टाका. ज्यांनी गाड्या घेतल्या, ज्यांनी घरं बांधली, ज्यांनी स्वतःचं मुलांचं जीवन घडवलं, त्यांनी फुटभर बांध कोरण्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि ज्यांनी बांध कोरण्यात आपलं सगळं आयुष्य वाया घालवलं त्यांनी स्वतःच्या आयुष्याची तर माती केली, पण न कळत्या वयातल्या आमच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा नाहक या वादात ओढून त्यांना ही पोलीस स्टेशनची पायरी चढायला लावून आपणच आपल्या हातानं आपली तिसरी पिढी उद्ध्वस्त करतोय. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बरं, या नामसप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला आज एक प्रश्न आहे. आता आजपर्यंत जेवढा पैसा तहसील कचेरी आणि कोर्टात तुमचा या फुटभर बांधांच्या वादात गेला आहे, त्यातली 1% रक्कम तरी तुम्हाला त्या बांधातून मिळाली का हो? पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं, आणि म्हणूनच इथं बसलेल्या आमच्या हजारो पिढ्या आल्या, या बांधांवर बसल्या, एका ताटात जेवल्या, त्या बांधावरून भांडल्या आणि या बांधात मिसळून गेल्यात. तुम्ही मी का अमरपट्टा घेऊन आलोय? म्हणून हात जोडून तुम्हाला इथं बसलेल्या सर्व ज्येष्ठांना आज एक विनंती करून जातो. माझं कीर्तन जर तुम्हाला पटलं नाही तर हरकत नाही महाराज, व्यासपीठावरून सांगतो, मरेपर्यंत या गावात मला कधी बोलू नका. पण या नामसप्ताहाच्या निमित्तानं तुमचा मुलगा म्हणून आज तुमच्या पायावर डोकं टेकून विनंती करतो. मागच्या पिढ्यांपासून या फुटभर बांधांचे वाद तुमच्यापर्यंत आले. तुमचंही निम्म आयुष्य या फुटभर बांधांच्या वादात निघून गेलंय आणि याच वादामध्ये तुम्ही तुमच्या आता पुढच्या युवा पिढीला ओढताय. आणि युवा हा शब्द उलटा वाचला तो होतो वायू. वायूसारखं तुम्हाला काळजात घेऊन फिरणारा तो म्हणजे युवा. त्या वादळाला जर आम्ही योग्य मार्ग दिला ते वादळ क्रांती केल्याशिवाय राहत नाही, पण त्या वादळाचा जर मार्ग चुकला तर मात्र सुनामी आल्याशिवाय राहत नाही. आणि हीच आमची गरम डोक्याची मुलं जेव्हा या वादात पडतात, एखादी केस अंगावर पडते तेव्हा नोकरीपासूनही कायमची दूर जातात आणि शिक्षणापासूनही कायमची दूर जातात. आणि अवघ्या फुटबॉल बांधासाठी आपणच आपल्या हाताने आपली तिसरी पिढी उद्ध्वस्त करतोय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. विठ्ठल.
आणि म्हणूनच इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठांना आज मागणी प्रकरणाआधारे पहिली विनंती आहे. मागच्या पिढ्यांपासून हे वाद तुमच्यापर्यंत आलेत. कमीत कमी खऱ्या अर्थानं बरं भांडतोय कुणासोबत? ज्या भावाला 9वीला जाईपर्यंत एक चॉकलेट खिशात असेल तर आपण अर्ध चॉकलेट तोडून दिल्याशिवाय कधी चॉकलेट खाल्लं नाही. आज फक्त 2 पाभारीकडे किंवा 2 पाभारीकडे सरकलंय, मात्र आपण एकमेकांच्या घराच्या मध्यभागी भिंत घालून एकमेकांचं तोंड पाहणं बंद केलंय. लोकांचं सोडून द्यावं. जी लोक तुमच्या भावांमध्ये वाद लावायला होती, जी लोक तुमच्या घरामध्ये फक्की टाकायला होती, जी लोक तुम्हाला वकील पाहून द्यायला होती, तीच लोक कोर्टाची दुसरी तारीख पडल्यानंतर आणि तुम्ही तहसील ऑफिसला गेल्यानंतर तुमच्या कुळाचा उद्धार करणारी सुद्धा आपलीच लोक असतात. एक दिवस आपणही जाणार आहोत, पण जाण्या अगोदर खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर आपली राख होण्या अगोदर आपण आपल्या मुलांना हे वाद देऊन जाणार आहोत की आपण खऱ्या अर्थानं डोळे मिटण्या अगोदर हे वाद संपून उद्याच्या आपल्या पिढीला पुढे जाण्यासाठी बळ देणार आहोत. याचा विचार जर या सोहळ्याच्या निमित्तानं करू शकलात तर मला वाटतं गोकुळ शोधायची गरज नाही, तुमचं गावच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आणि माझ्या बहिणीनं तुम्हाला एक प्रश्न विचारून जातो. तुम्हाला भाऊ आहे ना? त्या भावाला रक्षाबंधनला भेटायला जाणार आहात ना? त्या भावाला ओवाळतून तुम्ही सांगता, अरे सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओवाळण्याचा. जसा कृष्ण आहे द्रौपदीस तसा लाभलासी तुम्हाला, ओवाळते भाऊराया औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे. भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं हे आम्हाला महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय आणि मुक्ताईंकडे पाहून समजतं. भाऊ बहिणीचं नातं काय असावं आम्हाला शिवचरित्राचं पाननपान शिकवतं. पण जी बहीण रक्षाबंधन आणि भाऊबीजेला आपल्या भावासाठी राखी आणि रुमाल घेऊन जात होती, हळूहळू खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आता सावरगाव तळमध्येही 40 लाख रुपये एकरपर्यंत जमीन जाऊन पोचली आणि गुंठ्यालाही 1.25 लाखाच्या पुढे बाजारभाव गेला. म्हणून तीच बहीण आता राखी आणि रुमालासोबत 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन आपल्या भावाकडे जर हिस्सा मागायला येत असेल तर माझ्या बहिणीने तुम्ही कितीही भगर खाऊन नवरात्र केली, कितीही भेंडी खाऊन नवरात्र केली, कितीही चप्पल न घालता तुम्ही पंढरीची वारी केली आणि कितीही उपवास धरून तुम्ही श्रावणी सोमवार केले तरी तो जगाचा मालक तुम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा देईल का, याचाही विचार मात्र या निमित्तानं नक्की करून जा.
कारण आज तुमच्या भावाची बदललेली परिस्थिती तुम्ही पाहताय, तुमच्या भावाचे दोन दोन माळ्याची घरं तुम्ही पाहताय, पण ज्या दिवशी तुमचं लग्न झालं तो दिवस आजही आठवून पहा. तुमच्या शेतकरी बाप खऱ्या अर्थानं बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता हो. तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं तुमच्या वडिलांच्या डोळ्यातली आसवं पाहिली आणि तुमचा भाऊ उत्तरला, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काडं रक्ताचं पाणी करू, पण आपली ताई सुखी राहिली पाहिजे. माझ्या बहिणींनो, खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तुमच्या लग्नाचे 2च हप्ते तुमच्या भावानं भरले तर तुमच्या बाळंतपणाचा लाख रुपये खर्च तुमच्या भावाच्या अंगावर पडला. इथं बसलेल्या प्रत्येक ताईने एक विचार करावा की तुमच्या भावाचं लग्न होईपर्यंत तो तुमच्या लग्नाचंच कर्ज फेडत होता, पण आज कुठेतरी गुंठाभर जागेला लाखाचा भाव आला आणि खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर तुमच्या भावाची खऱ्या अर्थानं प्रगती झाली. म्हणून त्या गुंठाभर जागेसाठी आणि तुटपुंजा नोटांसाठी जर आम्ही रक्ताची नाती दूर करणार असू तर आम्ही कितीही परमार्थ केला तरी खऱ्या अर्थानं आमचं घर गोकुळ होईल की स्मशान, एवढा विचार इथं बसलेला प्रत्येकजण जरी करू शकला तरी गोकुळ शोधायची गरज नाही. तुमचं घर आणि गावच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल. मूळ मुद्द्यावर येतो महाराज. सुखासाठी घर बांधलं, इथून आपण निघालो होतो. घर तुम्ही तुमच्यासाठी बांधलं का मुलांसाठी का महाराजांच्या नावा करताय? कुणासाठी? मुलांसाठी. मग ज्या घरासाठी तुम्ही आयुष्याची 30 वर्ष घातली, तुम्ही गेल्यानंतर तुमचा लाडका बाबा म्हणेल का आपल्या वडिलांनी जीवनातली 30 वर्ष या घराला दिली, मग त्यांना शेवटच्या आंघोळ आपण आपल्या बेडरूममध्ये घालू, नंतर खऱ्या अर्थानं आपली लाडकी बायको लादी पुसून घेईल. घर तुम्ही लाखाचं काय पण कोटीचं जरी बांधलं, एकदा तुटक्या खाटेवर गरम पाण्याचा हा देह बाहेर काढला आणि तोंडात तुळशीचं पान गेलं की त्या घराशी आपला कायमचा संबंध. मग सुखासाठी घर बांधलं, काळजावर हात ठेवून सांगा सुख मिळालं. आता सुखासाठी बायको केली, बायको आपली कुठपर्यंत आहे? 6 पत्र्याखाली अग्निडाग देईपर्यंत बायको आपली. एखादी ताई म्हटली महाराज व्यासपीठावर असं का बोलले, मी गेल्यावर चर्चा नको, कारण त्या टोळ्या जास्त वाढल्या सध्या. पुरावा म्हणून एकच करा दादा, पुढच्या 25 वर्षासाठी आपल्या गावात सती प्रथा परत चालू करून पहा. दूध का दूध पाणी का. आता सुखासाठी पप्या जन्माला आला. महिला मंडळ, पप्या आपला कुठपर्यंत आहे? जोपर्यंत पप्याच्या डोक्यावर पिवळ्या तांदळाचा मार पडत नाही आणि नवीन आलेली गुड्डी जोपर्यंत पहिल्या श्रावण पाटीला जात नाही आणि पहिल्या श्रावण पाटीच्या आणलेल्या सारणाच्या पोळ्या जोपर्यंत वरच्या मळ्यात वाटल्या जात नाही तोपर्यंत पप्या आपला. पण एकदा त्या खऱ्या अर्थानं सारणाच्या पोळ्या असणारी पाटी मोकळी झाली, महिला मंडळ तिथून पुढं पप्या आपला राहत.
तुम्ही म्हणताय मी म्हणत. आता सुखासाठी बांध कोरले, बांधही आपले किती दिवस येऊ? ज्या बांधासाठी आपण तंटामुक्ती अध्यक्ष असं घरच्यांना दमवलंय तो बांधही आपला किती दिवस आहे? एकदा आपली दशक्रिया झाली आणि आपल्या तेरवीचं गोड जेवण सगळं गाव जेवलं की 14व्या दिवशी तुमचा लाडका बाप्या तुमच्या मृत्यू दाखला घेऊन ग्रामपंचायतमध्ये गेल्याशिवाय राहत. आणि तलाठी भाऊसाहेबांनी तुमचा नावाचा मृत्यू दाखला पाहिला की 7/12 तुमच्या नावाला कंस करून पप्याचं नाव टाकल्याशिवाय राहत. मग ज्या खऱ्या अर्थानं फुटभर बांधासाठी अख्खा आयुष्य तहसील कचेरी कोर्टात घातलं तो बांधाही तुमचा किती दिवस आहे? 13 दिवस आहे. म्हणजे ज्या प्रपंचात आपण तल्लीन आहोत कसाही करा तो नश्वराचा आहे. आणि या मृत्यूलोकात जे साध्य करायचंय तो भगवान परमात्मा ईश्वर आहे. आणि त्याचा जर विसर पडला नाही तर या देहाचं कल्याण आहे. म्हणून तर संतांची आजच्या अभंगातल्या प्रथम चरणात मागणी आहे.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
एकदा जोरदार कडाडून टाळ्या आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ मोर्शींसाठी झाल्या पाहिजेत. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थाने ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत तो नश्वर आहे, साध्य करायचं तो भगवान ईश्वर आहे. आणि संतांच्या मध्यस्थीनं मृत्यूलोकात मिळालेला मार्ग कलियुगी उद्धारे हरीच्या, आणि त्या नामाचा जर या देहाला विसर पडला नाही तर या देहाचं कल्याण आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर त्यानं काय होईल, गुण गाईन मी त्या परमात्म्याच्या नामाचे गुण गाईल, तो माझ्या सर्वार्थ जीवनाचा खऱ्या अर्थानं अविभाव असेल. आणि त्या परमात्म्याच्या नामाचं चिंतन आपल्याकडून जर घडलं आणि ते घडत असताना विमान अजूनही उभं, अजूनही उभं, अजूनही उभं, पण जायची आपली तयारी दोनच आहेत, बाकी मग या प्रपंचातून जर परमार्थ साधायचा असेल तर या परमार्थात त्या परमात्म्याचं प्रारूप म्हणून जर कोण असतील ते म्हणजे आपले माता पिता आहेत.